नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, उद्या सोमवार, उद्या आपला साप्ताहिक राशी भविष्याचा वार आहे, तर त्यामुळे श्री स्वामी समर्थांचं नाव घेऊन राशी भविष्य सांगायला सुरुवात करतो. या आठवड्यात चंद्र मीन, मेष, वृषभ आणि मिथुन या राशींमधून परिभ्रमण करणार आहे. तर तेव्हा त्या अनुषंगाने बारा राशींना त्याचं काय फळ मिळेल ते आपण बघूया. मेष राशी, सोमवार हा खर्चाचा आहे, त्रासाचा आहे, मानसिक त्रासाचा आहे. वाद करू नका, वाद वाढवू नका, शांत राहा, खर्च टाळा, अपरिहार्य असेल तर जरूर करा. मंगळवार बुधवारपासून आठवडा अत्यंत चांगला आहे. छान वेळ जाईल मंगळवार बुधवारी. कामात रममाण व्हाल, शरीर प्रकृती साथ देईल. गुरुवार शुक्रवारकडे धनलाभ होण्याची शक्यता आहे. पैशाची अडलेली कामं असतील तर ती पूर्ण करून घ्या, होतील. आणि शनिवार रविवारी छोटासा प्रवास किंवा एखादी सहल करायला हरकत नाही. मित्रमंडळींबरोबर काव्यशास्त्र विनोदामध्ये आनंदात काळ व्यतीत होईल. वृषभ रास, सोमवार महत्त्वाचे कामं करण्याच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, अत्यंत चांगला आहे, शुभ आहे. कामं करून घ्या. <clears throat> तवा ताप हे लोखंड तापलेला आहे, घण मारून घ्या. कारण मंगळवार बुधवार त्रासाचे आहेत, अनावश्यक खर्च होतील. मुलांसाठी किंवा घरातल्यांसाठी काही खर्च करावा लागेल. घरामध्ये कोणी आजारी पडलं तर त्याच्यासाठी डॉक्टरकडे जावं लागेल. तर त्या दृष्टीने मंगळवार बुधवार हे थोडेसे त्रासाचे जातील. गुरुवार शुक्रवार उत्तम आहेत. शरीर प्रकृती चांगली राहील, मानसिक स्थिती उत्तम राहील. आठवड्याच्या शेवटी काही धनलाभ बारीक सारीक होण्याची शक्यता आहे. म्हणजे मटका जुगार वगैरे खेळू नका. हा, काही कुठून येणार असतील पैसे तर नक्की येतील. मिथुन रास, नोकरी धंद्याच्या दृष्टीने सोमवार उत्तम आहे. व्यवसायात असाल तर व्यवसायात नवीन ऑफर येतील, नवीन ऑर्डर येतील. जर नोकरीत असाल तर वरिष्ठ जबाबदाऱ्या टाकतील, त्या चांगल्या पद्धतीनं तुम्ही पार पाडू शकाल. हाताखालच्या माणसांवरती जरब राहील. त्या दृष्टीने सोमवार उत्तम आहे. मंगळवार बुधवार यातनं येणारे लाभ तुम्हाला आनंद देतील. मात्र आठवड्याचा शेवट हा थोडा त्रासाचा जाण्याची शक्यता आहे.
कायदा मोडू नका. वाहन चालवताना सिग्नल बघा, नाही तर फुकट चलान द्यायची वेळ येईल. कारण नसताना पैसा खर्च होण्याची शक्यता आहे आणि त्यातून मानसिक स्थिती बिघडण्याची शक्यता आहे, तेव्हा सावध राहा. रविवार चांगला आहे. कर्क रास, भावंडांच्या भेटी होतील, भावंडांकडून चांगलं चांगल्या बातम्या कळतील. तुमच्या स्वतःच्या भाग्योदयाच्या दृष्टीने सोमवार चांगला आहे. एखादी भाग्योदयकारक घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. नवीन नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना नवीन नोकरीच्या संधी उपलब्ध होतील आणि मंगळवार बुधवारकडे त्या कॅच करा. जर संधी आली तर सोडू नका. गुरुवार शुक्रवार लाभाच्या दृष्टीने उत्तम आहे. आठवड्याचा शेवट हा मात्र खर्चिक असणार आहे, त्यासाठी तयारीत राहा. बायको म्हणा, प्रेयसी म्हणा, मुलं म्हणा, आई वडील म्हणा, कुणासाठी तरी काहीतरी खर्च करावा लागेल. सिंहरास, सोमवार सोडल्यास बाकी आठवडा घेता घेशील किती दो कराने असा आहे. आठवड्याच्या सुरुवातीला म्हणजे सोमवारी बारीक सारीक त्रास होण्याची शक्यता आहे, शारीरिक त्रास होण्याची शक्यता आहे. मात्र मंगळवारपासून रविवारपर्यंत अत्यंत उत्तम. जे म्हणाल ते होईल, करीन ती पूर्व, म्हणाल ते धोरण आणि बांधाल ते तोरण, अशी तुमची परिस्थिती असेल. तर त्यामुळे मात्र त्यात वाहत जाऊ नका, अतिरेक करू नका. आपल्याला योग्य काय अयोग्य काय हे समजतं. मुळात मिळतंय म्हणून आळशीपणाने राहू नका. असेल माझा हरी तर देईल खाटल्यावर ही वृत्ती नको. संधी समोर येतील त्या पकडण्याची मात्र चतुराई तुम्ही दाखवली पाहिजे. आठवडा उत्तम आहे. कन्यारास, आठवड्याच्या सुरुवातीला जोडीदाराचं सुख लाभेल. व्यवसायात असला तर पार्टनर सहकार्य करेल. आठवड्याच्या मध्यावरती म्हणजे मंगळवार बुधवारी शरीर प्रकृतीत त्रास देईल. जर काही जरा वाटलं तर डॉक्टरकडे जायला मागे पुढे बघू नका. सर्दी, खोकला, पडसं यांच्या साथी चालू आहेत, त्या दृष्टीने सांभाळा. जास्तच खोकला वाटला तर रिंगणी घनवटी सकाळी दोन गोळ्या, रात्री दोन गोळ्या घ्या, अगदीच जास्त खोकला झाला असला तर. आणि कामदुधा दर चार तासाला दोन गोळ्या चघळत राहा. समजलं ना? आठवड्याच्या शेवटी प्रवासाचे बेत आखले जातील. कुंभमेळ्याला वगैरे जायचं इच्छा असल्यास तुम्ही जाऊ शकाल. धार्मिक कार्यामध्ये भाग घ्याल. आठवड्याच्या शेवटी नोकरी धंदा व्यवसायामध्ये चांगल्या बातम्या कळतील. तुळरास, तूळ राशीला सोमवार हा दगदगीचा जाईल. पैसे मिळतील त्याच्याबद्दल काही वाद नाही, पण शारीरिक त्रास, मानसिक त्रास, दगदग खूप असेल. पैसे एखाद्याला सांगायची वेळ आली तर तुम्ही कसे सांगू या द्विधा मनस्थितीत सापडाल. तर त्यामुळे मानसिक स्थिती कणखर ठेवा आणि येणाऱ्या परिस्थितीचा फायदा घ्या. आठवड्याच्या मध्यावरती जोडीदाराचं सहकार्य लाभेल, पती पत्नीचं सहकार्य लाभेल, गृहसौख्य लाभेल. व्यवसायात असाल तर पार्टनरचं सहकार्य लाभेल. मात्र आठवड्याच्या शेवटी म्हणजे गुरुवार शुक्रवारी प्रवासामध्ये काही त्रास होण्याची शक्यता आहे, मानसिक स्थिती बिघडण्याची शक्यता आहे, दगदग होण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट धार्मिक कार्यात भाग घेण्यात जाईल. वृश्चिक रास, सोमवार वगळता बाकी मंगळवार बुधवार शरीर प्रकृती परत एकदा बिघडण्याची शक्यता आहे. गेल्या आठवड्यात तुमची शरीर प्रकृती चांगली नव्हती, ती बिघडलेली होती, मानसिक स्थिती बिघडलेली होती. सोमवार हा उत्तम जाईल, कष्टाचा जाईल, कामं पूर्ण होण्याचा जाईल, मात्र त्याचा ताण हा मंगळवार बुधवारी शरीरावरती पडेल. पुन्हा एकदा गुरुवार शुक्रवार चांगला जाईल, जोडीदाराचं सहकार्य मिळेल. आठवड्याचा शेवट हा पुन्हा एकदा शारीरिक त्रासाचा जाण्याची शक्यता आहे, त्या दृष्टीने सावध राहा. धनुरास, आईच्या तब्येतीला जपा. एक विकार आला तर त्याच्या मागून दुसरा येण्याची शक्यता आहे, त्यामुळे शक्यतो आईला डॉक्टरकडे न्यायला विलंब करू नका. घर प्र चांगलं असेल, घरामध्ये शांतता नांदेल, मात्र तुम्ही तुमच्या जिभेवरती ताबा ठेवा. थोडक्या शब्दांनी वाद होतील, बिघडेल प्रकृती, म्हणजे एकंदरीत श शरीर प्रकृती नव्हे, आजूबाजूची वातावरणाची प्रकृती ती बिघडण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या मध्यावरती संतती करून चांगली बातमी कळेल. संततीला काही त्रास असेल किंवा संततीला काही समस्या असतील तर त्या सुटतील. तुमच्या समोर तुमची जी काही महत्त्वाची कामं आहेत ती कामं देखील चांगल्या प्रकाराने पार पडतील. आठवड्याच्या शेवटी सर्दी, खोकला, पडसं यांचा त्रास होण्याची शक्यता आहे, बारीक सारीक ताप येण्याची शक्यता आहे, तेव्हा अंगावरती दुखणं काढू नका. मकर रास, मकर राशीला बंधुवर्गाच्या भगिनींच्या भेटी होतील सोमवारी. बारीकसे प्रवास होण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या मध्यावरती घर नवीन बघत असाल, शिफ्टिंग करत असाल तर त्या दृष्टीने उत्तम दिवस आहेत मंगळवार, बुधवार. गुरुवार, शुक्रवारही चांगले आहेत. नवीन घराच्या, नवीन राहण्याच्या ठिकाणात बदल घडण्याची शक्यता आहे. म्हणजे कायमस्वरूपी नव्हे पण थोडाफार बदल घडण्याची शक्यता आहे. एखाद्या व्यावसायिक टूरवरती एखाद दोन दिवस जाण्याची शक्यता आहे आणि त्या दृष्टीने हा आठवडा महत्त्वाचा आहे. आठवड्याचा शेवट हा दगदगीचा, म्हणजे जी काही या आठवड्यात तुम्ही दगदग कराल त्याचा त्रास हा आठवड्याच्या शेवटी जाणवेल, तेव्हा सावध राहा. कुंभरास, पैशासंबंधी कामं सोमवारी करून घ्या. कुणाकडून काही येणं असेल तर तगादा लावा, मिळण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या मध्यावरती नवीन एक्सपान्शन व्यवसायामध्ये जर करायचं असेल तर प्लॅन्स आखा आणि ते एक्झिक्यूट करा. समजलं का? बंधुवर्गाच्या भेटी किंवा बंधुवर्गाकडून चांगली बातमी कळण्याची शक्यता या आठवड्याच्या मध्यावरती आहे. आठवड्याच्या शेवटी घरामध्ये ताण राहील, त्रास राहील, तर त्या दृष्टीने सावध राहा. रविवारी आप्त, इष्ट, बंधू वर्ग, जोडीदार, मुलं यांच्याबरोबर आनंदात रविवार जाईल. मीन रास, मीन राशीनी सोमवारी शरीर प्रकृती थोडी सांभाळण्याची गरज आहे. अति कष्ट करू नका, अति दगदग करू नका, त्याने त्रास होईल. मंगळवार, बुधवार पैसे मिळण्याच्या दृष्टीने, पैशांची आवक येण्याच्या दृष्टीने चांगले आहेत. कुठे काही गुंतवणूक करायची असेल तर त्यासाठी सुद्धा मंगळवार, बुधवार हा उत्तम आहे. गुरुवार, शुक्रवारी छोटेसे प्रवास होण्याची शक्यता आहे. बंधुवर्गाकडून चांगली बातमी कळण्याची शक्यता आहे. सहकार्य मिळण्याची शक्यता आहे. काही वाटण्या बिटण्या होणार असतील गावाकडच्या जमिनीच्या, घराच्या वगैरे, तर बंधुवर्ग तुम्हाला सहकार्य करेल. आठवड्याच्या शेवटी घराचा काही प्रश्न असेल तर तो सुटेल. तेव्हा मंडळी, हे होतं बारा राशींचं राशी भविष्य. आता हा मी व्हिडिओ इथेच थांबवतोय. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीचं सांगणं, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.